नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय नेमका काय आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं कोणतं गिफ्ट गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाराष्ट्र शासन सर्वसामान्य जनतेला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नुकतीच बातमी आलेली आहे आणि मोठी बातमी समोर येत आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राज्य सरकारनं सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट दिलं आहे. राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 एप्रिल पासून करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नेमकं महाराष्ट्र शासनाकडून सर्वसामान्य जनतेला कोणतं गिफ्ट मिळणार आहे, तर त्याची बातमी पुढे बघूया आपण. तर बघा मित्रांनो, वीज दरात कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. येत्या 1 एप्रिल पासून पुढील 5 वर्ष स्वस्त दरात वीज मिळणार आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडून मध्यरात्री उशिरा नवे दर जाहीर करण्यात आले आहेत. येत्या 1 एप्रिल पासून नवे दर लागू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की वीज दरामुळे महाराष्ट्रातील जनतेचं कंबरडं मोडलेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार आता पुढील 5 वर्षासाठी वीज हे स्वस्त होणार आहे. तर नेमकं पुढे काय सांगण्यात आलेलं आहे ते बघूया आपण. घरगुती वापरकर्त्यांना दिलासा. राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. विजेच्या दरात कपात केली जाणार आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडून मध्यरात्री उशिरा नवे दर जाहीर करण्यात आलेले आहे. एप्रिल पासून विजेचे नवे दर लागू करण्यात येणार आहे. वीज स्वस्त झाल्याने याचा सर्वसामान्य लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. घरगुती वीज वापरकर्त्यांना वीज दर कपातीमुळे दिलासा मिळणार आहे. याचा उद्योग क्षेत्राला देखील फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आता इथून पुढे आपलं जे काही विजेचं बिल आहे तर ते कमी येणार आहे, कारण वीज दरामध्ये आता कपात झालेली आहे आणि त्याचा सर्वसामान्यांना मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर उद्योग क्षेत्राला सुद्धा मोठा फायदा होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि हे वीज दर जे आहे ते 1 एप्रिल पासून महाराष्ट्र राज्यामध्ये लागू होणार आहे. त्यामुळे ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यात विजेची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढते. एका ठराविक युनिटपेक्षा जास्त वीज खर्च झाल्यास त्याचा मोठा फटका सर्वसामान्य लोकांना बसतो. सध्याच्या दरानुसार घरगुती वीज बिल देखील हजारो रुपयाच्या घरात येते. वीज बिलापोटी हजारो रुपये भरावे लागतात. मात्र आता नव्या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. वीज दरामध्ये कपात करण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, कारण उन्हाळ्यामध्ये फ्रीज असेल, कूलर असेल किंवा इतर गोष्टी आपण मोठ्या प्रमाणात वापरतो, त्यामुळे विजेचे दर सुद्धा वाढतात आणि मोठ्या प्रमाणात बिल येते. त्यामुळे याचा मोठा फायदा आता आपल्याला होणार आहे. वीज दर कपात केल्यामुळे मोठा फायदा होणार आहे आणि वीज दर आपल्याला आता कमी येणार आहे. त्यानंतर पुढे बघा, राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. विजेच्या दरात कपात केली जाणार आहे. येत्या 1 एप्रिल पासून नवा निर्णय लागू होणार आहे. 1 एप्रिल पासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडून मध्यरात्री उशिरा नवे दर जाहीर करण्यात आले. वीज दरात कपात झाल्यामुळे याचा मोठा फायदा आता घरगुती वीज वापरकर्त्यांना होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची बातमी होती, ज्यानुसार आता आपलं विजेचं जे काही बिल आहे तर ते बिल कमी होणार आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट वीज बिलासंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.